बहुजन स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व असे अनेक संत महापुरुष ज्यांनी समता, स्वातंत्र्यता आणि बंधुता ह्या भारतभूमीमध्ये रुजवण्याचे काम केले, अशा सर्वांच्या विचारांना व कार्याला मी नमन करतो. मित्रांनो, आता नुकतेच आपण भारताच्या समाजव्यवस्थेबद्दल विस्तृतपणे माहिती घेतली. भारताच्या समाजव्यवस्थेमध्ये कशा प्रकारे विषमता नांदत आहे, कशा प्रकारे भारताच्या समाजव्यवस्थेमध्ये 5% लोकांना सर्व काही अधिकार आणि इतरांना काहीच अधिकार नाही, अशी ही जी संपूर्ण व्यवस्था आता आपण समजून घेतली आहे. त्याचबरोबर आपण जय भीम ब्रिगेड याची स्थापना, जय भीम ब्रिगेडचे ध्येय उद्देश समजण्याचा एक प्रयत्न आपण नुकताच केलेला आहे. मित्रांनो, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये नेमकं काय केलं, कशा प्रकारे त्यांनी शिवाजी महाराजांपासून, महात्मा फुलेंपासून, शाहू महाराजांपासून यांची जी विचारधारा आहे पुढे चालविण्याचं काम केलं, हे आपण बघितलं. माझ्या आत्ताच्या रिप्रेझेंटेशनमध्ये माझी जी भूमिका असणार आहे ती त्याच्या पुढची असणार आहे. नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय काय अपेक्षित होतं ते आपण कुठपर्यंत मिळवलेलं आहे आणि काय मिळवायचं बाकी आहे, ज्याच्यासाठी प्रामुख्याने आज आपण इथे जमा झालेलो आहोत की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्वप्न आहे, म्हणजेच पर्यायाने अनेक हे जे महापुरुष आहेत यांचं जे स्वप्न आहे हे पुढे कसं घेऊन जायचंय, नेमकं कुठलं काम बाकी आहे, यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. तर मित्रांनो, जय भीम ब्रिगेडची स्थापना कशी झाली याची एक थोडक्यात तुम्हाला मी गोष्ट सांगतो. मुंबईमध्ये काम करत असताना अनेक समविचारी अधिकारी, वकील, काही डॉक्टर असे सगळे उच्च शिक्षित लोकांबरोबर चर्चा करत असताना एक गोष्ट जी आमच्या लक्षात आली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांगी व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज सुधारण्यासाठी पण काम केले, राज्यव्यवस्थेसाठी पण काम केलंय, अर्थव्यवस्थेसाठी पण काम केलंय, धार्मिक बदल आणण्यासाठी पण काम केलंय. पण मग अडचण काय होते? आज जेव्हा आपण त्यांचे अनुयायी म्हणून काम करतो तेव्हा जी लोक राजकारणात काम करतायत तेच समाजकारण पण करतायत, जे राजकारण आणि समाजकारण करतायत तेच बौद्ध धर्माचं पण काम करतायत, जे बौद्ध धर्माचं काम करतायत तेच कुठेतरी ऍक्टिव्हिझम सुद्धा करतायत. आणि याच्यात काही चुकीचं नाहीये. हा जो काळ गेला 1947 1950 नंतर आताचे जे 70-75 वर्ष गेले त्यामध्ये हे करणं गरजेचं होतं, कारण की परिस्थिती समाजाची तशी होती. समाजामध्ये शिक्षित लोकांची संख्या फार कमी होती, नाहीशीच होती. एक दोन पिढ्या कुठे झाल्यात की आता आपल्याला उच्च शिक्षित मंडळी आपल्या आसपास दिसायला लागली. समाजामध्ये विविध प्रकारच्या अंधश्रद्धा होत्या, म्हणून ज्यांनी एकदा आंबेडकरवादाचा विडा उचलला की त्यांनीच सगळी कामं करायची. परंतु मित्रांनो, आता थोडीशी परिस्थिती बदललेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1943 मध्ये जे आरक्षण दिले, काहींना आश्चर्य वाटेल, काहींना माहित नसेल, पण मिलिंद दादा, बाबासाहेबांनी इंग्रज स्वातंत्र्य मिळण्याची वाट नाही बघितली, 1947 ची वाट बघितली नाही. 1918लाच आरक्षण मिळावं दलित आणि आदिवासींना यासाठी प्रयत्न केले. 1932ला ते आरक्षण घेऊन आले आणि 1943ला भारत स्वातंत्र्य होण्याच्या अगोदरच दलित आणि आदिवासी समाजाला भारतामध्ये आरक्षण हे लागू करण्यात आलं होतं. मग ही जी सगळी पार्श्वभूमी आहे, हे जे सगळं धोरण आहे, हे जर आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर प्रत्येकाने आपापल्या परीने चळवळीमधली जी कामं आहेत ती वाटून घेतली पाहिजे. आणि त्याच्यातलं जे भारत सरकारचे जे धोरणं आहेत, ज्या पॉलिसीज आहेत, भारत सरकारचं जी काही व्यवस्था आहे, ह्या व्यवस्थेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय बदल अपेक्षित आहेत याचं जे काम आहे याचा विडा जय भीम ब्रिगेडने उचललेला आहे. सांगायचं तात्पर्य असं, आज अनेक पेट्रोल फुलेनगर परिसरातली नागरिक सुद्धा इथं उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. आणि मग साहजिकच आहे, कविताताई बाळासाहेब कर्डक यांची पार्श्वभूमी मला असल्यामुळे प्रत्येकाच्या मनात असं येत असेल की बाबा प्रतीक दादाने काहीतरी जय भीम ब्रिगेड नावाचं चालू केलंय आणि मग आज उद्या बाबा प्रतीक दादाला काही इलेक्शनला उभं राहायचंय. तर मी आताच सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, मला आज उद्या परवा कधीही इलेक्टोरल पॉलिटिक्स, निवडणुकीच्या राजकारणामध्ये उभं राहायचं नाही, मला त्याच्यात रस पण नाही. तर प्लीज कृपया आपल्या मनात असं काही असेल तर पहिले हे समज आपण काढून घ्या. काय होतं, ज्या चष्म्याने आपण बघतो ते महत्वाचं असतं. आता बघा, माझ्या इथे बसलेले काही आदिवासी बांधव आहेत, काही भटके विमुक्त बांधव आहेत, त्यांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महारांचा नेता म्हणून ह्या चष्म्याने जर बघितलं तर मग त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे जे बौद्ध महार समाज आहे यांच्या व्यतिरिक्त जे बाबासाहेबांनी काम केलंय ते दिसणारच नाही. तसंच जे इथे महार बौद्ध समाजाची लोक बसलेली आहेत त्यांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महारांचा नेता म्हणून बघितलं, बौद्धांचा नेता म्हणून बघितलं, दलितांचा नेता म्हणून बघितलं तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतर जी उपलब्धी आहे, इतर जे बाबासाहेबांचे काम आहे ते त्यांना दिसणार नाहीत किंवा किंबहुना कमी दिसतील. म्हणूनच सुरुवातीलाच काही समज, काही चष्मे आपण काढून टाकणं गरजेचं आहे. आजच्या कार्यक्रमाकडे कृपया कोणीही त्या नजरेने बघू नये. कुठल्या प्रकारची आता निवडणूक लागलेली नाहीये. कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीमध्ये मला आज काय उद्या काय कधीच उभं राहायचं नाहीये. आणि समजा आज उद्या माणूस आहे, माणसाचा विचार बदलतो, आज उद्या कधी मला निवडणुकीमध्ये उभं राहायची कुठून तरी दुर्बुद्धी आलीच तरी सुद्धा त्यासाठी मला हा उद्योग करायची गरज नाहीये. आज कर्डक परिवाराचं नाव राजकारणातील प्रत्येक पक्षामध्ये, प्रत्येक नेत्याच्या मनात आणि समाजामध्ये एवढं तर आहे की मी जिथे विचार करेल, जेव्हा विचार करेल त्याच्या 2 दिवसात मला पाहिजे ते पद मी स्वतः जाऊन घेऊ शकतो. माझं वैयक्तिक पण तेवढं मुंबईमध्ये पूर्ण प्रशासनामध्ये तेवढं वजन आहे. हे सुरुवातीला आपण क्लिअर करून घेऊयात. आणि म्हणूनच जेव्हा आपण सांगतो की आपल्याला निवडणुकीच्या राजकारणात पडायचं नाहीये, ह्या प्लॅटफॉर्म घेऊन जय भीम ब्रिगेडचं नाव घेऊन जय भीम ब्रिगेडचा उपयोग आपल्याला निवडणुकीच्या राजकारणात करायचा नाहीये. मग नेमकं जय भीम ब्रिगेड काय करणार हा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो. कारण की आपल्याकडे चळवळ म्हटली का राजकारण हे कनेक्शन झालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे किती वेळेस निवडून आले आणि त्यांच्या आयुष्याच्या आणि वयाच्या कुठल्या काळात त्यांनी निवडणुकी लढवल्या याचा जर आपण तपास लावला तर आपल्या लक्षात येईल की अगदी नंतर नंतरच्या काळात शेवटचे जे 10-15 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळाले तेव्हा त्यांनी निवडणुकीच्या राजकारणाचा विचार केला. त्याच्या अगोदर ते निवडणुकीच्या राजकारणात गेले नव्हते. जेव्हा तुम्हाला आणि आम्हाला आरक्षण दिलं तेव्हा पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे निवडणुकीच्या राजकारणात सक्रिय नव्हते. अर्थात आपल्या ज्या समस्या आहेत, समाज व्यवस्थेने आपल्या समोर जे प्रश्न मांडून ठेवलेले आहेत, आपल्यावरती जी विषमता होत आहे, आपल्यावरती जो भेदभाव होत आहे, त्याला वाचा फोडण्यासाठी आपल्याला निवडणुकीच्या राजकारणाची गरज नाही.
आणि मी त्या पुढे जाऊन एक अजून गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो. 1932ला काय झालेलं, 1918 आणि 19च्या दरम्यान भारतामध्ये इंग्रजांनी एक कमिशन पाठवली होती. आता आयोग नेमतो ना आपण, आता मागास आयोग आपल्या सगळ्यांच्या तोंडावर आहे, आपण ऐकतो रोज बातम्यांमध्ये, सरकार असा आयोग नेमत असतं. तशाच प्रकारचा एक आयोग 1918-19 मध्ये, ज्याला साऊथ बॉरो कमिटी म्हणतो, अशी ही कमिटी भारतामध्ये आली होती. आणि ह्या भारतामध्ये आलेल्या ह्या कमिटीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक निवेदन दिलं होतं. त्याच्यामध्ये काही साक्ष पुरावे दिले होते. त्या साक्ष पुराव्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की भारतामध्ये जर इलेक्टोरल प्रोसेस यशस्वी राबवायची असेल, लोकशाही जर यशस्वीपणे राबवायची असेल, तर ह्या समाजामधील जे एक्सक्लुडेड कम्युनिटीज आहेत, ज्याला एक्सक्लुजन म्हणतो, सोनू दादा काय झाले आजकाल आंबेडकरवादी बरेच लोक आहे ना मार्क्सवादाकडे अट्रॅक्ट होत आहे, बरोबर. आणि आज आपल्याकडे बसले जे श्रोतेगण आहेत ते पण विविध प्रकारचे आहेत, काहींना अभ्यास आहे, काहींना नाहीये. पण मी आजचं माझं जे संभाषण आहे, आज जे मी तुमच्यासमोर बोलत आहे, हे अतिशय विस्तृतपणे देण्याचा प्रयत्न करतोय. तर सोनू दादा, आपल्यातली बरीच लोक काय होत आहे, सचिन दादा आहे, रणधीर दादा आहे, शिकलेली जी मंडळी आहे, तरुण मंडळी, आंबेडकरवादी मंडळी कुठे जाते? मार्क्सवादाकडे जाते. आणि मग काहीतरी आपण स्टोरी ऐकतो, नाही नाही पहिले आर्थिक समता आली पाहिजे, मग सामाजिक न्यायाचा विचार करू. अरे तुम्ही आम्ही सांगणारे आपण कोण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मार्क्स आणि बुद्धा याच्यामध्ये विस्तृतपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तेव्हाच सांगितलंय की समाजवाद तर पाहिजेत, पण फक्त समाजवाद येऊन काय होणार नाही. मार्क्सची जी एलिनेशनची भूमिका आहे, एलिनेशन नावाची जी भूमिका मार्क्स मांडतात आणि तिला सपोर्ट करत नाही डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात फक्त एलिनेशन नाहीये, जगात सगळीकडे फक्त एलिनेशन असेल, आमच्याकडे एक्सक्लुजन आहे. काय एक्सक्लुजन? अर्थात मार्क्सवाद्यांच्या प्रमाणे जे आपण म्हणतो की सगळं राष्ट्रीयकरण करा आणि वाटून द्या, हे दुसरीकडे चालू शकतं, आपल्याकडे चालू शकत नाही. का? कारण की आपल्याला एक्सक्लूड करण्यात येतं. आपल्याला सांगण्यात येतं की तू काही जरी केलं तरी तुला तुझ्या वाट्याला संपत्ती नाही, ही मान्यताच नाहीये. तर हा जो सगळा इतिहास आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुढे घेऊन जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यात मोठी जी क्रांती जी भारतामध्ये आणि जगामध्ये घडवून आणली, त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन गोष्टी वापरल्या. एक म्हणजे इंटलेक्च्युअल बेसिस, म्हणजे काय, स्वतःच्या संपूर्ण जगाची जी व्यवस्था आहे, समाजाची जी व्यवस्था आहे, याचा संपूर्णपणे अभ्यास करणे, तर्कनिष्ठ अभ्यास करणे, त्याच्यातून जो काही उपाय येतो, त्याच्यातून जो काही सोल्युशन येतं, प्रश्नाचं जे उत्तर येतं ते उत्तर मिळवणे, आणि हे उत्तर मिळवल्यानंतर ऍक्टिव्हिझम करून समाजामध्ये संघटना निर्माण करून समाजाला संघटित करून ते उत्तर सरकारकडनं लागू करून घेणं. याच्यासाठी कुठल्या निवडणुकीला उभं राहायची गरज आहे का?
गरजच नाहीये. अजून एक गोष्ट, या पुढचा एक दुसरा मुद्दा असा आहे, काय होतं, जिथे राजकारण येतं, निवडणुकीचं जिथे राजकारण येतं तिथे वजाबेरीज येते. काय येते? वजाबेरीज. म्हणजे कसं, काल परवाचाच मुद्दा घ्या. आता आपल्या जय भीम ब्रिगेडने जो यशस्वीपणे जे म्हसोबा नगरवरती बेकायदेशीर अतिक्रमण आलं होतं त्या अतिक्रमणाला विरोध केला, अतिक्रमण थांबलं. पण उद्या समजा जय भीम ब्रिगेडचा हेतू राजकारणाचा असता तर आपण ते थांबवू शकलो असतो का? आपण वजाबेरीज केली असती. म्हसोबा नगरमध्ये गरीब लोक राहते, किती राहत आहे, 25-30 घरं असतील. पण जे लोक त्यांच्यावरती अन्याय करतायत, त्यांना बेघर करायचा प्रयत्न करते, ते किती आहेत? 5-10 हजार लोक आहेत. मग साहजिक आहे ना, माणूस काय म्हणतो, हो यांच्यासाठी 5-10 हजार लोकांचा विरोध कोण घेईल, म्हणणार की नाही राजकारणी माणूस. पण जय भीम ब्रिगेडची राजकीय पार्श्वभूमी नाही, राजकीय निवडणुकीच्या राजकारणातली भूमिकाच नाही, म्हणून आपण तिथे न डगमगता उभं राहू शकलो आणि आपल्यातल्या भावंडांना आपण न्याय देऊ शकलो. हीच भूमिका होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, खरी भूमिका हीच आहे. निवडणुकीचं राजकारण हे कशासाठी करायचंय? चळवळीसाठी करायचंय. आपलं थोडं उलट होतं, आपण चळवळ राजकारणासाठी करतोय. निवडणुकीच्या राजकारणाचा फायदा चळवळीसाठी करून घ्यायचा आहे, आपण चळवळीचा फायदा करून घेतो राजकारणासाठी. आणि मग त्यामुळे आपल्याला वाटतं की अरे बाबा, कुठेतरी नवीन कार्यकर्ते तयार होत नाहीये, आपल्याला वाटतं की आंबेडकरी चळवळ कुठेतरी हळू झालीये, स्लो झालीये, आपल्याला वाटतं की आंबेडकरी चळवळीमध्ये नवीन नवीन लोक येत नाहीयेत. ते कसे येतील? ते तुमच्या आणि माझ्या माध्यमातूनच येतील. त्याशिवाय नवीन नवीन जनरेशन, पुढची पिढी सामाजिक चळवळींमध्ये उभी कसं काय राहील? आपण जर त्यांना एक प्रांजल प्रामाणिक प्लॅटफॉर्म उभा करून दिला, जय भीम ब्रिगेडच्या माध्यमातून आपण जो प्रयत्न करतोय की एक अतिशय प्रामाणिक प्लॅटफॉर्म जिथे फक्त समाजातील जे अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम होईल, समाजामध्ये जी विषमता आहे ते सोडवण्याचं काम होईल, आणि अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे राहिलेलं काम आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शेवटी प्रत्येक माणूस आहे, माणसाला मरण आहे, आणि म्हणून जाता जाता त्याच्या काहीतरी काम, जे काही काम करायचं त्याला असतं, ते काम कुठेतरी मागे पडतं, अपूर्ण राहतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे लेकरं म्हणून आपण ते काम जर पुढे न्यायचं काम करायचं असेल तर आपल्याला एक अशी सामाजिक संघटना पाहिजे जे 100% डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रामाणिक राहून काम करेल. तर मित्रांनो, ही पार्श्वभूमी सांगितल्यानंतर जय भीम ब्रिगेडने काही ठराविक मुद्दे काढलेले आहेत, काही ठराविक अडचणी काढलेल्या आहेत. काय अडचणी आहेत त्या, ज्या आपल्या तुम्हाला मला सगळ्यांनाच आहेत. पहिला मुद्दा आजच्या आपल्या शिबिराचा असा आहे की हाऊसिंग, घरं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे झालंय काय बघा, आज कुठलंही शहर घ्या भारतातलं, दिल्लीपासून चेन्नईपर्यंत घ्या, अहमदाबाद पासून लखनौपर्यंत घ्या, कुठलंही भारत देशातलं कुठलंही शहर घ्या, त्या प्रत्येक शहरामध्ये अनेक अनेक अशा झोपडपट्ट्या निर्माण झालेल्या आहेत. काही अधिकृत आहेत, काही अनधिकृत आहेत, पण झोपडपट्ट्या ह्या निर्माण झाल्या आहेत, याबद्दल दुमत असू शकत नाही. मग ह्या ज्या झोपडपट्ट्या आहेत ह्या कुठून आल्या हो? कस काय झोपडपट्ट्या इथे आल्या? का बरं आमच्या मोहन तांबेला आणि प्रकाश कातारीला वाटलं असेल की माझं गाव सोडून मी शहरात यावं? का बरं आमच्या कुंदे मावशीला वाटलं असेल की माझं गाव सोडून मी इथे यावं? आपल्याला असं का वाटलं की झोपडपट्ट्यांमध्ये यावं? कारण की गावगाड्यामध्ये आपल्याला अन्याय अत्याचाराला सामोरे जायला लागत होतं. याचं एवढं सोपं उत्तर आहे. सहमत आहात का तुम्ही? मी काय सांगतोय त्याच्याशी समजतंय का मी काय बोलतोय ते? आपण का बरं शहरात आलो? कारण की गावगाड्यामध्ये आपल्याला काय नाही, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोजीरोटीचं साधन नाही. बरं, रोजीरोटीचं साधन आहे तर मग तिथं गुलामगिरी आहे, आणि गुलामगिरी आहे तर त्यातला अत्याचार आहे. म्हणून आपण सगळे कोण आहोत? गावगाड्यातून शहराकडे शरण आलेले शरणार्थी आहोत, रेफ्युजीज आहोत. मान्यवर कांशीराम साहेबांनी पण सुरुवातीच्या काळामध्ये रेफ्युजी म्हणून झोपडपट्टी धारकांना संबोधित केलं होतं, भारतीय शरणार्थी आंदोलन उभं केलं होतं. मग ही जी कन्सेप्ट आहे, हे जे बौद्धिक कारण आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की ज्याला इतिहास माहित नाही तो इतिहास घडू शकत नाही. म्हणजे काय की आपल्याला आपला इतिहास माहित पाहिजे. कदाचित वैयक्तिक आपण नसेल आलेलो, पण आपले वडील आले असतील, आपले आजोबा आले असतील, पण कोणीतरी गाव सोडून शहरात आले. ते याच्यासाठी आले का तिथे आपल्याकडे संधी नाही, तिथे आपल्यावरती अत्याचार आहे, अन्याय आहे. आणि मग हा जो मुद्दा आहे की आपण जे झोपड्या करून राहायला लागलो, झोपड्या करून राहायला लागलो, मग झोपडपट्टी म्हणजे काय झाली? तर झोपडपट्ट्यांमध्ये आजही 70% जास्ती बहुजन समाजात राहतो. दलित, आदिवासी, भटके विमुक्त, ओबीसी हा समाज आजही झोपड्यांमध्ये राहतोय. याचं कारण काय? इथे जर आलोय, आज 1950 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे लिहिलं, संविधान जे निर्माण केलं, ते जे संविधान आहे त्याच्यामध्ये असा कायदा नाहीये का की प्रत्येकाला घर मिळावं, असं काही आहे का? बाबासाहेबांकडनं ते काम राहून गेलं होतं का? तर असं नाहीये. धारा 21 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगायचा जो अधिकार दिलाय 21 मध्ये, त्या अधिकाराचं सुप्रीम कोर्टाने जेव्हा अर्थ काढला तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की right to shelter is a fundamental right. म्हणजे काय? प्रत्येकाला छताचा मूलभूत अधिकार आहे.